क्वालिटी नाही.
किती कॅरेट आणले होते आज?
आज शहाण्णव होते. ये ये वक्कल शहाण्णव.
जरा भावात सुधारणा आहे ना भावात?
आज सुधारणा आहे थोडी. हा, दोनशे पाच.
दोनशे पाच एकदम भारी. हा, पॅलेटियन व्हेरायटी ना.
हे एक गेलं, हा एक आपली दोनशे पाच रुपये गेलं.
धन्यवाद दादा. दोनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हे मोठं काय गेलं? मोठं एकशे ऐंशी रुपये.
आणि हे अशा प्रकारचा माल गेलेला आहे एकशे ऐंशी रुपये कॅरेट. हा जरा मोठा आहे, मग कमी भाव लागला ना थोडा.
हा, यो जरा मोठा आहे ना.
आता भाव वाढायला असं वाटते.
भाव वाढेल असा अंदाज आहे.
आणि अजून काय सांगाल?
हा,
आता उद्या का परवा परत?
उद्याकडे आहे ना.
उद्या ना. ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
रामपूर शहा पंचायत सिन्नर.
सिन्नरच्या आत. धन्यवाद. अशा प्रकारच्या चायना काकडीचा आजचा बाजारभाव झालेला आहे सव्वाशे ते दोनशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. चायना काकडी सव्वाशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी.
Shine shine
shine variety अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पाचशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट, पाचशे ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट.
कुठे आपण?
अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, पावणे आठशे ते सव्वा आठशेपर्यंत कॅरेट, पावणे आठशे ते सव्वा आठशेपर्यंत कॅरेट काकडी, पावणे आठशे ते सव्वा आठशेपर्यंत कॅरेट. दादा किती तोडा आहे दादा?
आज तिसरा तोडा आहे.
आज काय भाव निघाले काकडीचे?
आज निघाले चारशे साठ रुपये.
चांगला माल,
चांगला
शाईन व्हेरायटी ना दादा?
शाईन व्हरायटी.
आता उद्या का परवा परत चक्कर?
परवा परवा परवा.
धन्यवाद. Shine variety. अशा प्रकारचे भरता वांगे पाहू शकता मित्रांनो, कलर कमी आहे वांग्यांना, पन्नास रुपयापासून ते सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, चांगले वांगे गेलेले आहेत, दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. बाराटोक वांगे दीडशे रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. हे गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली किती तोडा या? तोडा माहीत आहे का?
चौथा पाचवा. अशा प्रकारचा गावठी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे, पंधरा किलो भरती. तुमचं गाव कोणतं? धन्यवाद. दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे झालेले साडेतीनशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेतीनशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांग्यांचे बाजारभाव. माऊली तुमचे आहे का? चांगले आहे. साडेतीनशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे हे गेले माल बघू शकता, दीडशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे, दीडशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा लाल वांगे माल पाहू शकता मित्रांनो. आजचे बाजारभाव झालेले आहेत. चांगल्या मालांचे बाजारभाव साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेतीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. हा गेला तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती. तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती दोडके. अशा प्रकारचा दोडके माल पाहू शकता मित्रांनो. दोडके चारशे रुपयापासून ते चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. माऊली सोराट आहे काय? सोराट आहे.
नाही नाही, निर्मल आहे.
निर्मल सातशे सव्वीस,
निर्मल सातशे सव्वीस.
पाचशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. चांगला माल आहे ना?
हो, एक नंबर माल आहे.
भाव चांगला आहे का?
एक नंबर आहे.
कलर पण आहे हा मालाला थोडा. चला चांगला गेला. पाचशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती. हा भाऊ, तुम्ही काय आणलं?
वांगे आणले ते काळे वांगे.
काळे म्हणजे भरता. काय भाव गेले?
हा, पन्नास ना गेले.
जुना माल आहे का?
नवाई.
परवडत नाही आहे ना?
परवडत आहे, पण ते भरती कमी होती म्हणून नाही परवडत.
हा हे पहा आता बरोबर बोलले. पुढच्या वेळेस भरती करा.
हा, पुढच्या वेळेस भरती करा, मग शंभर जाळी निघल.
ओके, धन्यवाद दादा.
राकेश वांगे आहे.
अशा प्रकारचा रोशन कारले घ्या ना, खालीच घ्या ना. रोशन कारले माल पाहू शकता मित्रांनो. दादा किती महिने जुना आहे माल?
हा,
किती महिने जुना आहे हा?
आता दीड महिना आहे.
अच्छा अच्छा. कारले पाहू शकता मित्रांनो, अडीचशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचे कारले गेलेले आहेत.
अशा प्रकारची आठशे अकरा व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार. आठशे अकरा व्हेरायटी माल गेलेला आहे. हा माल पाहू शकता, तीनशे रुपयापासून साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. आठशे अकरा व्हेरायटी. नंदिता व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचं नंदिता व्हेरायटी कारले चौदा किलो भरती केलेलं आहे. चारशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. नंदिता व्हेरायटी कारले चारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. चारशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट नंदिता व्हेरायटी कारले. अशा प्रकारच्या दुधी भोपळ्यांचा भाव झालेला आहे साठ रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत कॅरेट, अठरा नग. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, सव्वाशेपासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. सव्वाशे रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. सव्वाशेपासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा आजचे बाजारभाव झालेले आहेत दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. माऊली आता उद्या परत का का परवा? उद्या उद्या का परवा? परवा ना. काल काय भाव गेली होती? आज पण तोच लेवल आहे, तीच लेवल आहे वाटतं. अशा प्रकारचा माल पाहू शकता, दोनशे रुपयापासून अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. माऊली आपलं गाव कोणतं? पेठमध्ये आहे. धन्यवाद दादा. एक अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकशे सहा व्हेरायटी, एकशे पस्तीस रुपये ओझं, वन थ्री फाईव्ह, एकशे पस्तीस रुपये ओझं. अशा प्रकारची एकशे सहा व्हेरायटी मित्रांनो, एकशे किती पंच्याऐंशी का? एकदम भारी. किती वजे आणले दादा आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे का? एकशे पंच्याऐंशी. माऊली काल साठने विकली ना, आज पन्नास ना? म्हणजे आज दहा रुपये कमी आहे का? पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो, कोबी पन्नास रुपये कॅरेट. बापा माल भारी आहे.
अरे काय उचलते?
थांब ना दादा. सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. भेंडी सहाशे रुपये कॅरेट भेंडी, चौदा किलो भरती.
दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता.
त्या सारखाच माल आहे, गालीवर काय
पंढरपुरी व्हेरायटी, दहा किलो वजन
दहा किलो आहे का?
आहे आहे आरामशीर.
दोनशे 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 रुपयाने बघ.
दोनशे रुपये कॅरेट. साडेपाचशे रुपये कॅरेट कांदा. साडेपाचशे रुपये कॅरेट, वीस किलो भरती. एकशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा लाल टोमॅटो पाहू शकता मित्रांनो, वीस किलो भरती, एकशे सत्तर रुपये कॅरेट, वन सेवन झिरो.